नमस्कार मंडळी, sixth sense info चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जे बोलतात ना, कदाचित म्हणजे भविष्यात असा शोध लागेल, तुम्ही जे बोलतात ते सर्वांना कळेल. मग तुम्ही म्हणाल याच्यात काय विशेष आहे, आजही लोक फोन टॅप करतात, उपग्रहावरनं माहिती येते, सरकारला तर कळतंच तुम्ही काय बोलतात. मी मित्रांनो ते तुम्हाला सांगत नाही. असा शोध लागू शकतो, लक्षात घ्या, का तुम्ही दहा वर्षापूर्वी काय बोलला होता, तुम्ही जेव्हा फार लहान असाल तेव्हा काय बोलला होता, किंवा तुम्ही कोणाजवळ काय बोलला होता. मी तुम्हाला मोबाईलवरचं संभाषण सांगत नाही. असा शोध लागेल की ही तुम्हाला हे याचं कारणही तसंच आहे मित्रांनो, लक्षात घ्या. कारण हा शोध असा आहे की तुम्ही अमुक अमुक तारखेला अमुक अमुक दिवशी इतक्या इतक्या वाजता काय बोलला होता. असं एक मशीन जसं आपण रिसायकल करतो किंवा आपण जसं कॉम्प्युटर किंवा टी व्हीवर कसं रिमोटने मागं पुढं करतो, एखादा पिक्चर असेल किंवा जे अँड्रॉइड मोबाईलवर आपण मागं पुढं जसं करतो ना मित्रांनो, तशी सिस्टीम जसं आपण नाही का कॅलेंडरवर जन्मतारीख बघतो, मागं काय घडलं, जसा काळ आपण म्हणतो मित्रांनो, ही शक्यता आहे, लक्षात घ्या. कारण काय झालं मित्रांनो, का जे मानव मानव आज आता अशा स्टेजला आहे मित्रांनो, जी उच्च कोटीची जे राहते ना मा म्हणजे माणसाची सुधारणा, जी डेव्हलपमेंट असते ना, लक्षात घ्या, मेंदूची असेल वगैरे, ही एकदम टॉपला आहे मित्रांनो. याच्यापुढे फार काही अजून मोठ्या गोष्टी घडतील किंवा मेंदू अजून फार मोठं काही काम करेल असं नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आपली विचारांची जी ताकद आहे, लक्षात घ्या, विचार ही शाश्वत गोष्ट आहे जगामध्ये. विचार हे विचार कधी नष्ट होत नाही. आणि आपण जे बोलतो ना मित्रांनो, ते जे विचार आहे ते आपल्या अवकाशामध्ये, ह्या पोकळीमध्ये, लक्षात घ्या, म्हणजे त्याला आपण काळ म्हणतो, आपण जो अवकाश म्हणतो, जशी आपली पृथ्वी आहे, आपला जो स्पेस आहे, लक्षात घ्या, ह्या स्पेसमध्ये असं ते कधी विरत नाहीत, लक्षात घ्या. आणि मग हे आपण जे बोललेले उद्गार आहे, आपले जे विचार आहे मित्रांनो, हे कधीतरी तुम्हाला सांगतो असा शोध लागणं आता काही फार लांब नाही मित्रांनो. कधीतरी तुम्हाला सांगतो असा शोध लागेल का मी अमुक अमुक वर्षी इतक्या वर्षी किती वाजता काय बोललो होतो, लक्षात घ्या. एवढं प्रगत तंत्रज्ञान आता हळूहळू होतंय, लक्षात घ्या. आपण म्हणतो का बा निसर्गाचे काही नियम आहे, विज्ञानाचे काही नियम आहे, अजून अनेक गोष्टी आपल्याला कळालेल्या नाही किंवा काय होऊ शकतं. जसं आपण उपग्रह पाठवतो, अजून आपलं तसं पाहायला गेलं तर अंतराळाचा किंवा आपण जे आकाशगंगा म्हणतो, ग्रह तारे म्हणतो, अशा अनेक गोष्टी आज आपण फार कमी प्रमाणात तारे ग्रह याचा शोध लावलेला आहे. कितीतरी आकाशगंगा आणि कितीतरी मोठं हे काम आहेत, लक्षात घ्या. परंतु मानवी मन, मानव मानवी जो विचार आहेत ना, लक्षात घ्या, हा इतका सूक्ष्म आहे. जसे आपल्या अनेक ग्रंथांमध्ये, पूर्वीच्या शास्त्रांमध्ये काही गोष्टी सांगितलेल्या आहे, काही सिद्धी सांगितलेल्या आहे, वेगवेगळ्या आठ प्रकारच्या सिद्धी सांगितलेल्या आहे. आणि याच्या मागं सगळी मनाची शक्ती असते. पण मनाची शक्तीसुद्धा प्रभावी कधी काम करेल, कशी काम करेल, मग आपण ते मंत्र म्हणतो, मंत्र असेल किंवा या सगळ्या गोष्टी जेव्हा म्हणतो ना, त्याच्या पाठीमागे एक विचार असतो मित्रांनो. जसं आपण म्हणत असतो का माणसाचा जन्म कसा झालेला असेल, पृथ्वी किंवा ब्रह्मांड कसं निर्माण झालं असेल, जसं मागं बिग बँग थेरी होते, आपण सांगितलं त्याचा स्फोट घडून आणला वगैरे. ह्या ज्या गोष्टी आहेत ना मित्रांनो, मग आपण म्हणतो अंड आधी का कोंबडी आधी, नेमकी हे काय घडलं असेल मित्रांनो, मी तुम्हाला खात्रीने सांगतो, लक्ष लक्षात घ्या की हे जे सगळं जग सगळं चालत असेल, जसं मी मागे एका व्हिडिओमध्ये म्हटलं असेल, जे आपलं सगळं जीवन सगळं पाणी आहे, जगडी जीवसृष्टी म्हटलं तर सगळं जास्तीत जास्त पाणी आहे, पृथ्वी तलावावरही जास्त पाणी आहे, लक्षात घ्या. आणि पाण्याचा फॉर्म्युला तुम्हाला सांगितला आहे मी एच टू ओ, लक्षात घ्या. ऑक्सिजन आणि हायड्रोजन तुम्हाला हे तुम्ही सगळे शिकलेले आहात शाळेमध्ये, म्हणून तुम्हाला सांगतो हा जो प्राणवायू आणि जे पाणी आपण पितो ते सगळं जीवन आहे, लक्षात घ्या. आणि याला जोडीला आपलं मन आहे, मन म्हणजे अनेक विचारांचे एक पोतडी आहे, लक्षात घ्या. आणि हे विचार जेव्हा फ्रुटफुल म्हणजे एक विचार कमी होतात तेव्हा माणसाला बऱ्याच गोष्टी सांगता येतात. आणि म्हणून आपण जे बोलत असतो लक्षात घ्या, त्याच्यापासून तारतम्य असलं पाहिजे. आपण अनाठाई काही बोलत राहिलो लक्षात घ्या तर याची मला असं वाटतं दखल घेण्याची गरज आहे. तुम्हाला पुरावासुद्धा शोधावा लागणार नाही, तुम्ही काय बोलला तर याचा शोध नक्की लागेल मित्रांनो. म्हणून मला हा आज व्हिडिओ थोडं विज्ञाननिष्ठ होता, लक्षात घ्या, आणि भविष्यामध्ये काय घडू शकेल याचा होता, कारण हा विचारांची ताकद आहे. आणि विचार हे कधीही लक्षात, विचार जसं म्हणतो आपण तसे मंत्र म्हणतो, लक्षात घ्या, हे कधीही मरत नाही, लक्षात घ्या, हे शाश्वत असतात. तुम्ही जे बोलला ते हवेमध्येच असतं, लक्षात घ्या, हवेमध्ये ते विरत नाही, ते विचार कुठंतरी असतात. जसं आपण बोलत असतो, कोणी कुठल्या देशातून माणूस बोलत असेल तर आपल्याला सगळीकडे दिसतं मित्रांनो, सेम तसंच विचाराची गोष्ट आहे, लक्षात घ्या मित्रांनो. हा विचारांवरचा व्हिडिओ लक्षात घ्या, भविष्यात मी तुम्हाला सांगितलं असा शोध लागू शकतो, लक्षात घ्या, तर त्यावरचा व्हिडिओ थोडीशी जिज्ञासा किंवा तुम्ही त्या अंगाने विचार करून बघा मित्रांनो, हे मी तुमच्यावर सोडतो. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.